आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी रिसोड पोलीस स्टेशनच्या वतीने शहरात इलेक्शन रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पडला. या रूट मार्चमध्ये पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहरातील प्रमुख मार्ग, चौक तसेच अतिसंवेदनशील भागांतून रूट मार्च काढून नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यात आली. कोणत्याही अनुचित प्रकाराला थारा दिला जाणार नाही, असा कडक संदेश या माध्यमातून देण्यात आला. रूट मार्च दरम्यान ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी सर्व पोलीस अधिकाऱ्यांना अतिसंवेदनशील भागांची माहिती दिली आणि उद्याचे निवडणूक निकालादरम्यान काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून स्पष्ट बंदोबस्त करण्याचे आदेश दिले. निवडणूक काळात कुठेही कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी प्रत्येक घटनेवर बारकाईने लक्ष ठेवण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. तसेच कोणीही कायदा व सुव्यवस्था तोडू नये, पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज असून कठोर कारवाई केली जाईल, असे आश्वासन त्यांनी या रूट मार्चमध्ये दिले. ठाणेदार चव्हाण यांनी पुढे सांगितले की, निवडणूक प्रक्रिया शांततेत व निर्भय वातावरणात पार पडावी यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता पोलिसांना सहकार्य करावे. या रूट मार्चमुळे रिसोड शहरात पोलीस बंदोबस्त अधिक कडक झाल्याचे चित्र दिसून आले असून निवडणूक काळात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णतः सतर्क असल्याचा विश्वास नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे.